मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून आपल्या देशात, राज्यात अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. घरातील कर्ता पुरुषच जर का हतबल होऊन आत्महत्या करत असेल तर विचार करा मित्रांनो, त्या कुटुंबाची पुढील आयुष्यात काय अवस्था होत असेल. शेतकऱ्यांची आत्महत्या हे खूपच दुःखद घटना असते, कारण शेतीप्रधान देश म्हणून आपल्या देशाची ओळख आहे आणि अशा देशात शेतकऱ्यांची आत्महत्या करण्याची अवस्था होत असेल तर वाईट आहे. अशीच एक घटना बुलढाण्यात होळी सणाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची घटना घडली. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, शेतकरी आत्महत्या म्हटलं की एक बातमी, काही राजकीय लोकांचे सांत्वनप्रद शब्द, काहीची कुटुंबियांना भेट, फोटो आणि ऐपतीनुसार आर्थिक मदत हे आपल्याकडे नेहमीच होत आले आहे. पण जेव्हा त्या शेतकऱ्याला गरज होती तेव्हा कोणीच जवळ उभा देखील करत नाही. जर का आत्महत्या केल्यानंतर जमलेल्या कोणत्याही क्षेत्रातील नात्यातील लोकांनी तो व्यक्ती जिवंत असताना त्याला मदत केली असती तर तो जिवंत असता, याचा कोणीही विचार करत नाही. मित्रांनो, बुलढाण्यात ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केली तो सामान्य शेतकरी नव्हता. मित्रांनो, किती दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्या शेतकऱ्यास राज्य शासनाचा युवा पुरस्कार आहे अशा शेतकऱ्याने आत्महत्याच करावी, खरंच विचार केला पाहिजे शासनाने. मिळालेल्या माहितीनुसार सदर शेतकरी हा शेतीसाठी खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळत नव्हते म्हणून शासनाच्या निषेधार्थ आत्महत्या केल्याचे समजले. ज्या शेतकऱ्याने पाण्यासाठी आपला जीव दिला त्या शेतकऱ्याचे कैलास नागरे असे नाव आहे. कैलास नागरे यांनी तब्बल 4 पानांची सुसाईड नोट लिहून ठेवली आहे. त्यात विविध मुद्द्यांवर प्रकाश टाकण्यात आला आहे. त्यात नमूद आहे की आमच्याकडे सिंचनाच्या सर्व सुविधा पण नाही. खडकपूर्णा धरणातून पाणी सोडण्याची मागणी केली आहे. माझ्यावर केळी पाईपच्या शेतात अंत्यसंस्कार करा, राख आनंदस्वामी धरणात टाका, रक्षा विसर्जनाच्या दिवशी सर्व विधी उरका, असेही त्यात नमूद आहे. सरकार आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्या मुलांचे पालकत्व स्वीकारावे असे आर्त आवाहन त्यांनी केले आहे. मुलांचे शिक्षण करण्यासाठी मी असमर्थ ठरलो, स्वतः शून्य झालो आणि मुलं, बाबा, बायको यांनाही शून्य करून जातोय, असे लिहित त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदारांनाही आवाहन केले. कैलास नागरे या युवा शेतकऱ्यांनी अनेक दिवसापासून देऊळगाव राजा परिसरात शेतकऱ्यांना खडकपूर्णा जलाशयातून शाश्वत पाणी मिळावं यासाठी लढा सुरू केला होता. गेल्या डिसेंबर महिन्यात त्यांनी 10 दिवस अन्नत्याग आंदोलनही केलं होतं. मात्र परिसरातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळत नसल्याने मी आत्महत्या करत असल्याचे त्यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये म्हटलंय. कैलास नागरे हे या परिसरातील शेतकऱ्यांचे आवडते युवा शेतकरी असल्याने जोपर्यंत पालकमंत्री किंवा जिल्हाधिकारी या ठिकाणी येऊन दिवंगत कैलास नागरे यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा ठोस आश्वासन देत नाही तोपर्यंत शेतातून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पोलिसांना नेऊ देणार नाही अशी भूमिका घेतल्याने या ठिकाणी तणाव निर्माण झाला. सध्या पोलीस या ठिकाणी पोहोचले असून काही वेळापूर्वी ही आत्महत्या केली असल्याने मोठ्या प्रमाणात हजारो शेतकरी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मित्रांनो, शेती म्हटलं की पाणी हवेच. जर शेतकऱ्यास मुबलक जरी पाणी नाही मिळाले तरी आवश्यक तेवढे पाणी मिळणे गरजेचे असते.
मात्र तेवढेही पाणी जर शेतीस नाही मिळालं तर दिनरात राबून पिकवलेले पीक ऐन बहारात असताना पाण्यापासून जळून जाते आणि मग शेतीच्या मशागती, बी बियाणांसाठी केलेला खर्च, पैसे मातीमोल होऊन शेतकरी कर्जबाजारी बनतो आणि आत्महत्या करून आपली सुटका करून घेत असतो. हे इतर कुणी करू नये म्हणून पाणी शेतीसाठी द्या अशी मागणी करणारा शेतकरीच जर का शासनाला जाग यावी म्हणून आत्महत्या करत असेल तर काय म्हणावे. आता इतर शेतकऱ्यांनी ज्या मागणी केल्या आहेत त्या तरी पूर्ण होतील की नाही कोण जाणे. मात्र मित्रांनो, शेतकरी कधीच असं आत्महत्या करण्या इतका हतबल होऊ नये यावर तुमचं काय मत आहे ते नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story मराठी. नमस्कार.